नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील नांदुरटेक येथील गणेश भिका आहेर यांनी जिद्द, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावरती स्पर्धा परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन केले आहे. शेतकरी कुटुंबातील गणेश यांनी 2019 मध्ये BSc पूर्ण केल्यानंतर MPSC परीक्षेचा अभ्यास सुरू केला. 2022 मध्ये PSI परीक्षेत यश मिळूनही शारीरिक चाचणीमध्ये अपयश आले. मात्र हार न मानता त्यांनी अभ्यास सुरू ठेवला आणि 11 फेब्रुवारी 2025 रोजी जाहीर झालेल्या निकालात महसूल सहाय्यक पदासाठी निवड झाली. गणेशच्या यशामुळे संपूर्ण कुटुंबासह गावात आनंदाचे वातावरण आहे. त्यांच्या आजी आजोबा, आई वडील, काका काकू, बहीण, मेहुणे आणि नातेवाईकांनी आनंद व्यक्त केला असून ग्रामस्थांनी गणेशवरती शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी सुभाष रौंदळ, कळवण. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक अपडेटसाठी लाईक करा.